मी अमोल भोसले, आलेगाव पागा, रियांश प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. ह्या काकांना आपण अमृत ज्यूस दिलं होतं. अमृत ज्यूस देण्याच्या अगोदर काय त्रास होता आणि नंतर काय, ते त्यांचे सांगते दोन शब्द.
10 तारखेला माझं स्वतःचं ऑपरेशन झालं. ऑपरेशनमध्ये वोकार्ड दवाखाना मुंबई येथे झालं. येथे ते ऑपरेशन झालं. झाल्यानंतर अनेक लोकांनी मला मदत केली, परंतु 10 तारीख ते आता उद्याच्या 10 तारखेला 3 महिने होतील. मी अमृत ज्यूस औषध भोसले साहेब यांच्याकडून घेतल्यानंतर मला त्याचा फार मोठा गुण आलेला आहे आणि हे औषध सर्वसामान्य लोकांनी 100% घेण्याची गरज आहे, कारण ह्याच्यामध्ये वेगवेगळे घटक असल्यामुळं समध्या रोगावर हे औषध चालत आहे. तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांनी हे औषध घेऊन शरीर संपत्ती याच्यावर मात करावं आणि मात करून भविष्यकाळात चांगलं जीवन जगण्याचं योगदान ह्या औषधाने मिळणार आहे. मला मिळालेलं आहे. मला ह्याच्यामध्ये फार मोठा फरक झालेला आहे आणि मी 2 महिने घरी असताना मी उठतसुद्धा नव्हतो. आत्ता मी चांगल्या ठिकठिकाणी बाहेरगावी वगैरे फिरत आहे. या औषधामुळं मला गुण आला आहे, गुण आलेला आहे. सर्व लोकांनी या औषध घेण्याची गरज आहे आणि डॉक्टरची भरती करण्यापेक्षा या औषधानं 100% माणूस नीट होतो याची मला.